मराठी माणूस आणि मराठी भाषेच्या हक्कासाठी आता ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. काही दिवसांपूर्वी mumbai तील एका कंपनीमध्ये मराठी माणसाला नोकरी नाकारण्यात आली होती. त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी हे आक्रमक झाले होते. पुन्हा मराठी पाट्यांविषयी ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. mumbai तील चर्चगेट परिसरात असलेल्या स्टारबक्स या दुकानाची पाटी मराठीत नसल्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक होताना पाहायला मिळाले. या प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांना मरीन लाईन पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं. मात्र यावर्षी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीआधी मराठी भाषा आणि मराठी माणूस या विषयावर ठाकरेंची शिवसेना आक्रमक होताना दिसते. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा महापालिका निवडणुकीचा अजेंडा हा मराठीचा मुद्दा असणार का, अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे.
पण आता सरकार कधी काम करणार याच्यावर? आम्ही आंदोलन करत राहू, तुम्ही हे बातम्या दाखवत राहाल, आपल्या लोकांना दुःख होत राहील, पण कुठे ना कुठेतरी जे बहुमताचं ईव्हीएमचं सरकार आलेलं आहे ते आपल्या राज्यातल्या लोकांसाठी बोलणार आहे का? कारवाई होणार आहे का?